भाव तिथे देव या आशयाची एक ओवी, अध्याय नंबर 11, ओवी नंबर 1182. देव म्हणतात, वृथा घृते विन भोजन, वृथा वंध्येचे मैथुन, वृथा भावे विन भजन, सत्य जाण उद्धवा. याचा अर्थ असा की भजन देवाचं करत असताना जर मनामध्ये भाव नसेल तर ते भजन देव म्हणतो जसं तूप नसलेल्या भोजनासारखं आहे किंवा एखाद्या वांज स्त्रीचा शरीर संबंधाने कोणतंही फळ प्राप्त होत नाही, त्यासारखंच ह्या गोष्टीला देवाने सांगितलेलं आहे की भक्ती वाचून भजन व्यर्थ आहे. भक्ती वाचून म्हणजे वर श्रद्धा ठेवून भजन न केल्यास ते तूप नसलेल्या भोजनाप्रमाणे आणि वांज स्त्रीच्या शरीरसंबंधाप्रमाणे आहे असं देव या ठिकाणी सांगत आहे. याचाच अर्थ आपल्याला अजूनही एक निघतो की भोजनामध्ये नेहमी तूप असलं पाहिजे, ते आपल्या शरीराला आवश्यक आहे. देशी गाईचं गावरान तूप अत्यंत आरोग्याला लाभदायक आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला भाव महत्त्वाचा आहे. देव भावाचा भावाचा नाही कुणाच्या बापाचा, म्हणून देव भावनेच्या आहारी जातो. कृतीवर न लक्ष देता प्रत्येक व्यक्तीच्या भावनेवर लक्ष दिलं पाहिजे. तो भाव जसा असेल तसंच देव त्याला फळ देत असतो. म्हणून आपली भावना निष्काम, निस्वार्थी आणि श्रद्धेने पूर्ण प्रेमाने भरलेलं भाव देवाप्रती ठेवावं, हेच या ओवीतून देव सांगत आहे.